जालना शहरात संजयनगर व नूतन वसाहत परिसरात गावठी दारूच्या भट्टीवर कदीम जालना पोलिसांनी छापेमारी केली. त्यामध्ये दोन लाख चोपन्न हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस निरीक्षक कदीम जालना, अ, police head constable Sada Rathod, Ramprasad Kewat, Taher Shaikh, Mateen Shaikh, Vilas Borade, Imran Khan, Aziz Ansari Ghule व वैशाली जावळे यांनी ही कारवाई केली आहे.